नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे मी एक नवीन कडं बनवलं, तर आज मला ते घालायचं. पण घालायच्या पहिले माझी आई म्हणते मला की तू देवाजवळ ठेवी आणि देवाचा आशीर्वाद घे आणि नंतरच कडं घाल. माझ्या घरामध्ये माझी आई जे थोडं देवाचं जास्तच मानते आणि त्याच्यामुळं आम्हाला पण आईचं मानणं लागतं की देवाची साथ पाहिजे तस तुमच्या पाठीमागं. तर त्याच्यासाठी त्यांनी मला आईने सांगितलं की तू जेव्हा पण कडं घालायचं असेल तर तू देवाचा आशीर्वाद घे आणि ते कडं देवाजवळ ठेवी आणि त्याच्यानंतरच तू घाल. तर चला मग आईची आपण हे, हे पण मानूया आणि तुम्ही पण आईचं नक्की माना. जे पण आई बोलते ते काहीतरी त्याच्यामध्ये काहीतरी अर्थ राहतो आणि काहीतरी तुमच्यासाठी चांगलंच असतं. तर आमची आई आम्हाला ते जे पण सांगते ते आम्ही आमच्या आईचं नेहमी ऐक ऐकतच राहतो आणि तुम्ही पण मित्रांनो ऐका आईचं. आई कधी पण तुमच्या भलाईसाठीच विचार करते. तर आई आमची आता म्हणते की बाबा जसं ते कडं घे ते देवाजवळ ठेवी. चाल आई दे मग.
पण एक झालं की एक एक.
असं राहतं आमचं का बाई?
हा, असंच राहतं आमचं.
मग खवळू नको.
इथं लोक रिकामीच बसलेले तुमच्यासाठी.
पाय बाई नुसती खवळती ती मावर.
कोणता झाला की जेवायला, जेवायला झालं की हे राहिलं सुलं तुमचं पोरगं बी आहे.
तसं नसतं कांचन, असं खवळत नसता. हे असं खवळती मावरती.
हे का आता हातात घालून या आणि आता काय दहावेळेस मागितलं लक्षात ठेवा.
हा काहीच नाही, काहीच नाही मागत मी.
हे ठेवून देतो, पाकिट ठेवून आत.
हे पाकिट ठेवी.
हे पैसे ठेवायला का मी
राहते वरीच आता कपाट लावून
चला आई. आईच्या हाताने आई ठुराली मस्त देवासमोर.
चालली देवाजवळ.
हे घे, त्याचा आशीर्वाद आहे आता हिच्या. आणि आता कधीच कुठं जाणार नाही.
आता देवाचा पण आशीर्वाद भेटला आणि आईचा पण आशीर्वाद भेटला या कड्याला. तर चला मित्रांनो, आता मी घालून येतो हा कडं आणि हातामध्ये कसं दिसतं ते पाहूया. तर चला माझ्यासोबत असेच बनत राहा. पण तुम्ही जे आहे ना व्हिडिओ पाहतात, व्हिडिओला लाईक पण करतात पण सबस्क्राईब करत नाही. तर मित्रांनो मला थोडा सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्राला नक्की पुढे तुम्ही असंच सपोर्ट करा. मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणत राहीन. माझ्या जीवनातले जे पण मी हे करतो त्याचा मी नेहमी ब्लॉग बनवत राहीन. तर नक्की मला सपोर्ट करा आणि माझ्या मागं असेच तुम्ही उभे राहा. तर चला मग आता इकडं आपण माझ्या हातामध्ये घालून येऊ. चला चला बाबा येऊ. हा येतो मी.
तर आता मी चाललो कडे घालायला, तर माझे लेकरं पण माझ्या मागे लागले, पण त्यांना म्हणतो मी नंतरच या तुम्ही. तर चला ऐकून या स्कूटीची चाबी मागूया. आई, तर चार्जिंगवर लागेल स्कूटी, तर चार्जिंगवरून पहिले आपण तिला काढू. चार्जिंगवरून काढून घेतो तिला आणि चार्जर जे ते गाडीच्या डिक्कीमध्ये ठेवून देतो. किती टक्के झाली चार्जिंग पाहूया. शंभर टक्के. चला मग. हे आलो आता मी शनी मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. तर नेहमी दर शनिवारी आम्ही इथंच आरती करतो आणि आज मला कड हे करायचं आहे, त्याच्यासाठी मी त्यांना दर्शन घ्यायला आलो आणि त्यांचा आशीर्वाद घेतो. जय शनिदेवाय नमो नमः. हे, हे आमचं चिखलीमधील उदासीन महाराजाचं मठ आहे, तिथं शनी मंदिर आहे हे. तर इथं दर शनिवारी आरती होत असते आणि त्या आरतीच्या याच्यामध्ये मी पण राहतो. तर यांचा आशीर्वाद घेतला शनिदेवचा. वाकडं नाही होणार ना?
ओके. आता आणलं घरी मी इकडं, तर आता आईला दाखवतो कसे आईचं रिॲक्शन पाहतो की कसं दिसू राहिलं, काय दिसू राहिलं. तर आपण पाहूया आई काय करते. आई, आई कांचन कसं आहे कडं सांग मला.
मस्त वाटत.
चांगलं आहे का? नक्की का बोगस तर नाही ना?
नाही ना, मस्त वाटत.
चांगलं म्हणते ती. आता एकदा मी आईला आणि याला दाखवतो, भैयाला दाखवतो. भैया कसं आहे कडं? चांगलं आहे का? आवडलं का तुला? हा बर. आई तू सांग ना, मस्त पाहू दे एकदा, तू सांग मग मला समजत.
अहो ना, मग अवतार पिशावानी बा, एकदम जबरदस्त.
काही होत नाही. नाही
पहिल्यापेक्षा मी तुला म्हणलं ना, या गाड्यात चांगलं आलं.
मस्त आलं ना?
हम्म, पहिल्या गाड्या नव्हता आला हा.
हा हा अरे गेली ती. हं. नंदा मावशी
काल मी चांगली दिसते की नाही बाबा, मळकी मुळकी.
बर हे हे घ्या. पाबर कडं कसं आहे?
हा मस्त इकडं चांगलं केलं.
चांगलं केलं का?
हा मग
आव आवडलं का तुम्हाला?
हा, आणखीन करी हातात बिन मस्त
हो का? पाटल्या का दोन्ही हातात? दोन पाटल्या करू का? पण माणसं घालता का दोन पाटल्या?
करून दे.
हा मावशी कसे? अठ्ठावीस हजाराचे.
एकदम छान, मस्त आहे.
मस्त झालं का?
हाव हा हाव मस्त आहे बाळा.
चांगलं आहे ना मावशी? हो का? हा ठीक. आमच्या मावशीला पण आवडलं, आता सगळ्यालाच आवडलं. तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
बाय.